लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बारामती येथे शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे यांच्या नेतृत्वाखालील शिवा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी बारामती येथे शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट घेतली आहे. या भेटीत राजकीय चर्चा झाल्याचे समजते. राज्यामध्ये वीरशैव लिंगायत समाज मोठ्या प्रमाणात आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या लोकसभा मतदारसंघात लिंगायत समाजाची मते निर्णायक आहेत. त्या पार्श्वभूमीवर या समाजातील प्रबळ संघटना म्हणून शिवा संघटनेची ओळख आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांच्या नेतृत्वाखाली बारामती येथील गोविंदबाग येथे शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांची भेट घडवून आणली. या प्रसंगी वीरशैव लिंगायत समाजाचे ज्येष्ठ नेते शिवदास शेटे यांनी या भेटीसाठी पुढाकार घेतले होते. या बैठकीला राज राज्य उपाध्यक्ष शैलेश जग्गापुरे, नितीन शेटे, अरविंद पाटील, सोलापूर जिल्हा अध्यक्ष राजकुमार सारणे, नागप्पा कोप्पा, पंढरपूर नूतन जिल्हाध्यक्ष राजेंद्र भिंगे यांच्यासह शिवा संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान या भेटीनंतर सेवा जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून राज्यभर मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते कार्यरत आहेत आणि समाजाचा मोठा प्रभाव असल्याने येत्या निवडणुकीत शरद पवार पक्षाच्या राष्ट्रवादीचा विचार जरूर होईल असं सांगताना लोकसभा निवडणुकीत लवकरच निर्णय घेणार असल्याचं शिवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मनोहर धोंडे यांनी याप्रसंगी बोलताना केले. या बैठकीत सेवा संघटनेचे राज्यभरातील कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.